कोपरगाव तालुक्यातील कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याची 72वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे ज्येष्ठ मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली कारखाना कार्यस्थळावर खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांची माहिती देत विरोधकांवर निशाणा साधला असून येणाऱ्या निवडणुकांसाठी सज्ज राहण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांना दिल्या आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं, 2019च्या विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचे परिश्रम त्या ठिकाणी होते. आपण सर्वजण झटून लढले आणि म्हणून 2019ला आपला विजय झाला. वाड्या वस्त्यांच्या रस्त्यापासून राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय मार्ग, आपल्या छोट्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांपासून आपलं मंजूर बंधारा असेल किंवा कोपरगाव शहराला पाणी देण्यासाठी 5 नंबरचा साठवण तलाव असेल, आपले ट्रान्सफॉर्मर असतील किंवा सबस्टेशन असतील किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र असेल किंवा कोपरगाव शहरामध्ये उभारलं जाणारे 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय असेल, उजनी चारीपासून तर निळवंडे आणि गोदावरी कालव्याचं नूतनीकरण असेल किंवा आवर्तनाचा विषय असेल, वेळच्या वेळी त्याच्यावर पाठपुरावा करून आपल्याला वेळेवर ते पाणी कसं मिळेल किंवा सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मागच्या 5 वर्षामध्ये केल्यामुळं आपल्याला सर्वांगीण विकास काय असतो हे बघायला त्या ठिकाणी मिळालं किंवा दाखवण्यामध्ये मी यशस्वी झालो असं आपल्या मताधिक्यावरून मला वाटतंय. आपण हे जे काही कामं जनतेपर्यंत नेली म्हणून आपल्याला एवढं मोठं मताधिक्य मिळालं आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जबाबदारी तुमची आणि माझी सगळ्यांची वाढलेली, कारण कामं काही थांबलेली नाही किंवा कामं संपलेली नाही. कोपरगाव मतदारसंघ आपल्याला विकासाच्या बाबतीमध्ये पुढे अजून न्यायचा आहे. तर विकासाच्या काही जे काही संकल्पना माझ्या आहेत आपल्या प्रचार सभेमध्ये आपण सर्वांनी ऐकल्या असतील.
या सर्व संकल्पना पूर्ण करण्यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडणार आहे. कुठेही कामाच्या बाबतीमध्ये आपण कमी पडणार नाही, कुठल्याही पाठपुराव्याच्या बाबतीमध्ये मी कमी पडणार नाही. परंतु आता जी काही निवडणूक झाली 2024 ची, काही लोक उपकाराची भाषा करायला लागली. हरकत नाही, आता त्यांना बोलायला दुसरं काही नाही, काहीतरी कार्यक्रम करायचे आणि लोक चार्जिंग ठेवावं लागणार. थोडीशी मरगळ आलेलीच आहे त्यांच्यामध्ये. काय आपण योग्य वेळी उत्तर देऊच. आता बाकीच्या निवडणुका असतील, मार्केट कमिटी असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, लोकसभेची निवडणूक असेल, याचं जर विश्लेषण केलं तर त्यांचा मूळ गैरसमज जरा दूर होईल. वेळच्या वेळी आपण उत्तर देऊ, आज काही ती वेळ नाही. आता पुढचा काळ जो आहे सगळा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, जिल्हा बँक, ग्रामपंचायत या सगळ्या निवडणुका आता येणार. त्यामुळे आपल्याला सर्वांना माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी आता जोरात कामाला लागावं. नुसतं कामाला नाही लागतं, जिंकायच्या हिशोबाने आपल्याला कामाला लागायचंय हे आपण लक्षात घ्या. आणि आपल्या सरकारमध्ये तीन पक्षाचं सरकार आहे. आपले पक्षाचे प्रमुख आदरणीय अजितदादा असतील, आपले मार्गदर्शक माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकींना समोर जायचं. ज्या पद्धतीने मागच्या निवडणुका झाल्या, तुम्ही सर्वांनी सगळं नियोजन केलं आणि आपण जिंकून आलो. ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभलं, काही तरुण त्याच्यामध्ये होते, एक चांगलं कॉम्बिनेशन मागच्या काळामध्ये झाल्यामुळं मागच्या सगळ्या निवडणुका आपल्याला चांगलं यश मिळालं. त्यामुळे त्या पद्धतीने आपण सर्वांनी कामाला लागा असं आवाहन या निमित्ताने करतो.